नमस्कार मित्रांनो, मी उदय लाड पुन्हा एकदा स्वागत करतो आपल्या सर्वांचा आवडत्या युट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर. व्हिडिओ पाहणाऱ्या प्रत्येक कुक्कुटपालक बांधवाच्या आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप स्वागत. मित्रांनो, थंबनेल पाहितलं, टायटल वाचलं. होय मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 200 कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दर महिन्याला कमवा 20,000चा निव्वळ नफा. होय मित्रांनो, ही सध्याच्या कंडिशनची सर्वात महत्त्वाची अपडेट आहे. होय मित्रांनो, हा सध्याच्या कंडिशनचा सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ आहे की फक्त 200 कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आता दर महिन्याला कमवा 20,000चा निव्वळ नफा. मग यासाठी काय करायचंय, कशा पद्धतीनं करायचंय याबद्दल अधिक माहिती प्राप्त करून घेण्यासाठी आपण सर्वांनी हा व्हिडिओ आता सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावा. व्हिडिओ पाहत असताना मनापासून आवडला तर जरूर या व्हिडिओला या ठिकाणी एक लाईक करा. जास्तीत जास्त कास्तकार बांधवांपर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी या व्हिडिओला या ठिकाणी जरूर शेअर करा. शेअर करण्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून जरूर या ठिकाणी लिंकला शेअर करा. राहिला असेल आपलं सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार. आपण देखील मला आपला आणि घरातील सदस्य जर मानत असाल तर या ठिकाणी चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करण्यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास या ठिकाणी मिळत राहतो. तर बघा मित्रांनो, सामान्य कुक्कुटपालक बांधवांसाठी सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की फक्त 200 कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आता आपण दर महिन्याला कमावू शकतो या ठिकाणी 20,000चा निव्वळ नफा.
मग 200 कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करण्यासाठी किती खर्च येणार व हा खर्च केल्यानंतर आपल्याला उत्पन्न कधीपासून मिळणार याबद्दल अधिक व सविस्तर माहिती जाणून घ्यायची असेल तर हा व्हिडिओ आपल्याला सुरुवातीपासून शेवटपर्यंत पाहावाच लागेल. पण हा व्हिडिओ पाहण्यापूर्वी आपल्या सर्वांसाठी आनंदाची वार्ता घेऊन आलो आहे की चांद्यापासून बांद्यापर्यंतचा कोणताही सामान्य कुक्कुटपालक बांधव आता प्रशिक्षणाशिवाय वंचित राहणार नाही, कारण रायझिंग स्टार परभणीने आणली आहे मित्रांनो ऑनलाईन ट्रेनिंग प्रोग्रामची सुविधा. यामध्ये आपणास उत्पादनापासून विक्रीपर्यंत संपूर्ण मार्गदर्शन मिळणार. याच्यामध्ये खाद्य खर्च कमी करण्यासाठी अद्भुत संकल्पना, त्याचबरोबर कोंबडीचं आणि पिल्लांचं वेळोवेळी लसीकरण, कोंबडीवर रोग येण्या अगोदर मार्गदर्शन, कोंबडीवर रोग आल्यानंतर मार्गदर्शन, इन्क्युबेटरचा वापर करून जास्तीत जास्त पिल्ले उत्पादन आणि त्यानंतर तयार झालेल्या आपल्या मालाला मार्केट मिळवून देण्यासाठी शर्थीचे प्रयत्न, म्हणजे प्रोडक्शन टू मार्केटिंग, म्हणजे उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळं सगळं सहकार्य तुम्हाला केलं जाणार आहे. यामध्ये दुपारी 3 ते 8च्या दरम्यान तुम्ही 8421826262 वर कॉल करून लखन सरांना प्रश्न विचारू शकतात. आणि दर रविवारी 7 ते 9 माझं ऑनलाईन सेशन असते, ज्याच्यामध्ये पहिल्यांदा लेक्चर, त्यानंतर मित्रांनो या ठिकाणी वेदर बुलेटिन की पुढच्या आठवडाभरात वातावरण कसं राहणार, आणि सरते शेवटी प्रश्न आणि उत्तरे, म्हणजे कोणताही डाऊट शिल्लक राहू दिला जात नाही. अशाच असणाऱ्या संकल्पनांचा वापर करून कित्येक बेरोजगार युवा युवती, दिव्यांग विकलांग व्यक्ती आणि वयस्कर मंडळीचे सदस्य आज माझ्यासोबत जोडले जाऊन लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करत आहेत. आपण सुद्धा करू शकतात, पण यासाठी रायझिंग स्टार परभणीच्या या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये रजिस्ट्रेशन करावं लागेल. रजिस्ट्रेशन करण्याची सोपी पद्धत आहे की तुम्हाला लखन सरांचा जो मोबाईल नंबर आहे 8421826262 याच्यावरती कॉल करायचा आहे. याच्यावर कॉल केल्यानंतर लखन सर तुम्हाला सगळी माहिती सांगतील. त्यानंतर व्हॉट्सअप नंबर 8421826262 याच क्रमांकावरती तुम्हाला तुमचं पूर्ण नाव, पूर्ण पत्ता, 6 अंकाचा पिनकोड या ठिकाणी पाठवायचा आहे. एवढं पाठवल्यानंतर लखन सर माझा फोनपे गुगल पेचा जो नंबर आहे, जो आहे 8265088460, 8265088460, 8265088460 हा नंबर पाठवतील. यावरती 500 रुपये पाठवून तुम्हाला स्क्रीनशॉट पाठवायचा आहे.
तुमचा स्क्रीनशॉट आल्यानंतर तुमचं रजिस्ट्रेशन होईल व त्याच क्षणापासून आपली जोडी घट्ट होईल. रायझिंग स्टार परभणी सोबत आपली नाळ जोडल्या जाईल आणि लाखोंचा निव्वळ नफा प्राप्त करण्यासाठी अनमोल मार्गदर्शन तुम्हाला मिळायला सुरू होईल. तर मित्रांनो, ही झाली रजिस्ट्रेशनची प्रोसेस. आता याच्यामध्ये एक गोष्ट लक्षात घ्या की कुणावर कसल्याही प्रकारची बळजबरी नाही, पण एक गोष्ट लक्षात ठेवा की मार्गदर्शनाशिवाय काहीही होऊ शकत नाही. त्यामुळे कारण याच्यातले खाच खळगे तर समजले पाहिजे ना. त्यामुळे मला वाटते की तुम्ही या ठिकाणी ट्रेनिंग प्रोग्राममध्ये जॉईन व्हावं, बाकी तुमची मर्जी. ज्यांना जॉईन व्हायचे त्यांनी 8421826262 या ठिकाणी अवश्य एकदा कॉल करून पाहावा. तर बघा मित्रांनो, आता बऱ्याच जणांची समस्या होती की सर आमच्याकडे गावरान कोंबड्या उपलब्ध होत नाहीत, मग सेकंडरी ऑप्शन काय? तर अशा परिस्थितीमध्ये आपण कावेरी या कोंबडीचा ऑप्शन बायमध्ये त्या ठिकाणी विचार करू शकतो. या कोंबडीचं अंडे उत्पादन चांगले 55 ते 60% अंड्या उत्पादनाचा रेशो आहे. त्यामुळे ज्यांना गावरान कोंबडी उपलब्ध होत नाही त्यांनी कावेरीचा पर्याय निवडला तर हरकत नाही. आता कावेरीचा पर्याय निवडत असताना लक्षात घ्या, 200 गावरान कोंबड्या घ्यायच्या आहेत आणि याच्यामध्ये 20 गावरान कोंबड्या असले पाहिजेत. यानुसार जर आपण बघितलं मित्रांनो तर या ठिकाणी आपण 200 कोंबड्या प्लस 20चा फॉर्म्युला यूज करणार आहेत. आता याच्यामधून अंडे उत्पादनाचा जर विचार केला तर अंडे उत्पादन या ठिकाणी 110 ते 120 अंड्यांपर्यंत होत असते. 110 अंडे पकडून आपण चालू शकतो. खाद्य खर्च गावरान कोंबडीपेक्षा थोडा अधिक होणार आहे आणि गावरान कोंबडीपेक्षा जो खाद्य खर्च अधिक होणार आहे तो किती बा गावरान कोंबडीचा 1 रुपयात ॲडजस्ट होतो. तर या ठिकाणी कावेरी कोंबडीचा जो खाद्य खर्च आहे तो 1.5 ते 2 रुपयामध्ये ॲडजस्ट होतो. म्हणजे या ठिकाणी 1.75 रुपये पकडायला हरकत नाही. म्हणजे पहिल्यांदा जर बघितलं तर आपण 110 अंडे विक्री केली तर 1100 रुपयाच्या आसपास रक्कम गोळा होईल. आपण लसीकरण व सगळे सगळे खर्च जर या ठिकाणी पकडले तर 2 रुपयाच्या अनुसार जर आपण जास्तीत जास्त म्हटलं तर या ठिकाणी 400 रुपयापर्यंत पोहोचणार. 180, 190 पैसे, 101 रुपये 80 पैसे, 1 रुपया 90 पैसे पकडू शकतो. यानुसार जर बघितलं तर आपला खर्च 400 रुपये होईल. यानुसार आपण बघा मित्रांनो की आपल्याकडे किती रुपये रोजचे जमा होऊ लागले, 1100 रुपये. यातून 400 रुपये मायनस केले तर आपल्याकडे शिल्लक राहणारी रक्कम 700 रुपये. 700 गुणिले 30 म्हणजे 21,000 रुपये. यातून वरचे 1000 रुपये जरी सोडले तर आरामशीर पद्धतीने या ठिकाणी आपण जे आहे मित्रांनो कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून त्या ठिकाणी 20,000चा निव्वळ नफा कमावू शकतो. म्हणजे फक्त 200 कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार करून आपल्याला दर महिन्याला 20,000 रुपयांचा निव्वळ नफा कमावण्यासाठी काही अडचण या ठिकाणी निर्माण होणार नाही. पण आता सुरुवातीला खर्च किती लागणार, तर काही जण पिल्लांपासून करतात, काही जण कोंबड्यांपासून करतात. जर कावेरीच्या 30-40 कोंबड्या मिळाल्या तर एखादं मशीन घ्या, दुसरं मशीन घ्या, त्यात कोंबड्यांचे अंडे टाकून द्या मित्रांनो, त्यातून पिल्ले प्राप्त करा. हाही तुमच्यासाठी खूप जबरदस्त ऑप्शन या ठिकाणी तयार होऊ शकतो.
म्हणजे आता तुमची जी समस्या होती की आमच्याकडे या ठिकाणी गावरान कोंबड्या मिळत नाही, व्यवसाय तर कुक्कुटपालनाचाच करायचा आहे, तर त्या ठिकाणी हा पर्याय जबरदस्त आहे बघा की तुम्ही 200 कावेरी कोंबड्यांचा फार्म तयार केला आणि त्यातून निघणारी अंडी जर विकली तर तुम्हाला 200 कावेरी कोंबड्यामागे 20,000 रुपयांचा निव्वळ नफा प्राप्त व्हायला काही हरकत नाही. आणि अशाच पद्धतीची जी महत्त्वाची माहिती असते की जसं खाद्य खर्च कमी करणं म्हणा, वेळेवरती रोगांचे उपचार करणं, रोग येण्यापासून रोखणं, आल्यानंतर तात्काळ त्याला उपाययोजना करणं, त्यानंतर तयार झालेल्या मालाला मार्केट मिळवून देण्यासाठी आपल्या ग्रुप्सचा वापर करणं, ह्या सगळ्या सगळ्या गोष्टी या ठिकाणी आपण करतो आपल्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये. आणि त्यामुळे ज्यांना लाखोंचा निव्वळ नफा कमवायचा आहे कुक्कुटपालनाच्या या व्यवसायाला निवडून त्यांना उचित मार्गदर्शनाची आवश्यकता आहे. हे उचित मार्गदर्शन तुम्हाला आमच्या मार्फत मिळू शकते. रायझिंग स्टार परभणीच्या ऑनलाईन ट्रेनिंग सेशनमध्ये जॉईन व्हायचं असेल आणि प्रोडक्शनपासून मार्केटिंगपर्यंत, उत्पादनापासून विक्रीपर्यंत सगळी मदत जर प्राप्त करायची असेल तर तात्काळ संपर्क साधा 8421826262 वर. अवघ्या 500 रुपयाच्या मासिक शुल्कावरती रजिस्ट्रेशन सुरू आहे. हक्काचे एक माणूस मिळवा आणि यातून लाखोंचा नफा त्या ठिकाणी कमवा. सोबत मार्केटिंगची आपली चिंता दूर व्हावी म्हणून आम्ही काय केले की 36 जिल्ह्यांचे 36 व्हॉट्सअप ग्रुपसुद्धा तयार केलेले. आपल्या जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये आपण मोफत सामील होऊ शकतात. सामील होण्यासाठी काय करायचं ते एकच काम करायचं मित्रांनो, तुम्हाला व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर पूर्ण नाव, पूर्ण पत्ता आणि पिनकोड टाईप करून पाठवायचे, नाही तर आधार कार्डचा मागचा पुढचा फोटो पाठवा. एवढी माहिती आम्हाला प्राप्त झाल्यानंतर आम्ही काय करणार, तात्काळ तुम्हाला त्या ठिकाणी जिल्ह्याच्या व्हॉट्सअप ग्रुपमध्ये मोफत ॲड करणार, ज्यामुळे तुम्हाला मार्केटिंगसाठी व फार्म बघण्यासाठी बी खूप जबरदस्त सुविधा निर्माण होईल. निस्वार्थ भावनेची ही सेवा याच्यात तुम्ही तात्काळ होऊ शकता सामील. त्यासाठी व्हॉट्सअप नंबर 8421826262 वर नाव, पत्ता आणि पिनकोड जरूर द्या पाठवून. तर हा होता मित्रांनो सर्वात महत्त्वाचा व्हिडिओ की गावरान कोंबड्या मिळत नसतील तर काय करावं, तर व्यवसाय सोडून द्यायचा नाही. कावेरी कोंबडीचा तुम्ही पर्याय निवडून जर समोर गेले तर 200 कावेरी कोंबड्यांपासून आरामशीर पद्धतीने 20,000चा निव्वळ नफा या ठिकाणी आपण प्राप्त करू शकता. हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट सेक्शनमध्ये लिहून कळवा. आवडला असणार तात्काळ लाईक करा. सामान्य कास्तकार बांधव आणि कुक्कुटपालक बांधव यांच्यापर्यंत हा व्हिडिओ पाठविण्यासाठी जरूर शेअर करा. त्यासाठी आपण personal WhatsApp number, WhatsApp group, Telegram group, Facebook, Instagram, Snapchat या सोशल मीडियाच्या साधनांचा वापर करून लिंक शेअर करत चला. राहिला असेल सबस्क्राईब करायचं तर प्रत्येक मायबाप शेतकरी मित्राला आणि कुक्कुटपालक बांधवाला हात जोडून मनापासून कळकळीची विनंती करतो, की मायबाप शेतकरी मित्रांनो आणि कुक्कुटपालक बांधवांनो, आपल्या सर्वांना तर मी आपलं मानले. आयुष्याच्या शेवटच्या श्वासापर्यंत आपल्या सर्वांना मी आपलंच मानणार आहे. आपण देखील मला आपलं आणि घरातील सदस्य मानत असाल तर कृपया सबस्क्राईब करून घ्या. यासाठी या व्हिडिओच्या डाव्या साईडला खालच्या बाजूस येऊन दिसणाऱ्या लाल रंगाच्या सबस्क्राईबच्या किंवा मराठीतील सदस्य व्हाच्या ऑप्शनला टच करा. त्यानंतर रंग बदलून बाजूला एक घंटी येईल, या घंटीला टच करून ऑल या नोटिफिकेशनला ऑन करा. यामुळे येणारा प्रत्येक व्हिडिओ हा आपणास मिळत राहतो. तर मित्रांनो, अशाच एका नवीन व्हिडिओसह मी आपला मित्र उदय लाड आपल्या सर्वांच्या आवडत्या यूट्यूब चॅनल रायझिंग स्टार परभणीवर मिळत राहील. तोपर्यंत माझ्या प्रत्येक शेतकरी मित्राचे आणि कुक्कुटपालक बांधवाचे आजच्या व्हिडिओमध्ये मनापासून खूप खूप आभार.